सर्वांना कशा आहात? छान ना? मी पण मस्त मजेत आहे. मोटर चालू करायला आले पण मोटर काय चालूच व्हाय नाही. लाईट तर आहे घरी पण एक तीन लाईटी लागतात ना, एकच लाईट लागते आणि दोन लाईटीच लागा नाही तर दोन तीन हेलपाटं झालंय पण काही तर पण मोटर काय चालूच व्हाय नाही. काय झालंय आणि काय नाही काय माहिती. कालच्या धरणं पाणी नाही. एक तर ह्या पावसाळ्याच्या दिवसात एवढं पाणी लागतं ना, लय म्हणजे लय पाणी लागतं. एक तर चिखल आणि ही सगळं इकडून भिजून या तिकडून भिजून या, सगळी कपडे आणि ही राड, आणि त्यात कालपासून पाणी नाही. नुसता वैताग आला. इकडं भरलंय अर्ध तळ हो का इकडं दिवसाने आता शिक तोंड दाखवलंय. एकच लाईट येते, दोन लाईटीची आहे नाही तर. घरी पण कोण नाही. ह्यांना फोन केला होता, ते म्हणले येतो आता. मग काय माहिती किती वेळ लागतोय काय माहिती. लाईटीचं पण काय खरं नाही. लाईट पण घडीत जाती ती घडीत जाती ती, काय नाही भरोसा त्या लाईटीचा पण. एकदा पाणी बंद झालं ना, एकदा भरलं ना टाकी का मग काय टेन्शन नाही. आल्यात वाटतंय आता घरी. तिथनं पण लाईट बघावं लागन. लाईट बघत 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 इथपर्यंत यावं लागन. मग तिथनं लाईट आणावं लागतात, मग लाईट इकडे येते. त्या पावसाच्या दिवसात असंच असतं. मोटर तर एकतर चालू होत नाही आणि चालू झाली का ती पण पाऊस आला का कुठंतरी लगेच असाच प्रॉब्लेम असतो लाईटीचा. एक तर लाईट येत नाही. काल दोन तीन दिवस झाले लाईट यायची, दिमच यायची, ती पण सारखी झटके मारायची, लाकलूक लाकलूक लाकलूक. त्यातलं पण एक बॅटरीचा चार्जर जळून गेला ती लाईट तशी करून करून. आणि पाऊस येतो ना अंधारचा, त्याच्यामुळं मग परत उजेड पण नसतो आणि बॅटरी पण लागते, मग काही दिसत पण नाही. दोन दिवस लाईट नव्हती, आज लाईट आली तर त्यात पण मोटर चालू होईना, तर प्रॉब्लेम यायला लागला लाईटीचा. तर चला आल्यात आता बघू काय झालंय. हो का इकडं ना एक लाईट आली आणि बाकीच्या येत नाही, त्याच्यामुळं ना आता हितालचा बल काढून नेलाय आणि तिकडं चेक करायचं आहे. हो का ही विहीर आणि एवढं पाणी आलं ह्यात आणि अजून एक दोन पावसाने तर गच्च भरून. हो का इकडं पण तळं जास्त भरलं आहे आणि तळ्यात पाणी, त्याच्यामुळं इकडं विहिरीला पण पाझरा आला आहे. थोडं थोडं टिपके पडायला लागलेत वरनं. हो का इकडं असलं गवत वाढलं या आणि ह्या रानात चला येत नाही, एवढा चिखल झाला आहे. आता एक बल आणि काय म्हणतात ती काय काय माहिती दुसरं त्याला लावून बघायचं. तिकडून जोडत जोडत लाईटी इथपर्यंत आणायच्या तीन आणि मग मोटर चालू करायची. लय राडा आहे आता, जवळजवळ एक दीड तास लागणार आहे. तोपर्यंत आभाळ आलं आहे पण एवढं पण आलं नाही, तर वर पाऊस येऊ नाही म्हणजे झालं. आणि ते गेल्या तिकडं लाईट जोडायला. म्हणलं मी इथंच थांबते आणि आभाळ पण आलं आहे, म्हणलं घरी जावं का काय करावं काय माहिती. पण इथं पण भीती वाटते, उघडंच आहे खोकं ही सगळं ओलं पावसाचं ओलं झालं आहे, त्याच्यामुळं भे भीतीच वाटते. हो का इथं इरीच्या कडेलाच एक लिंबाचं झाड आलं आहे आणि ही लिंब मोठा झाला ना इरीत पाणी पडून सगळं पाण्याचं कडू पाणी लागन ही लिंबाचं. ही मला वाटतंय तोडून टाकावा एक लिंब, अलीकडचा पलीकडचा राहून द्यावा. ही बिनकामाचा लिंब ही तोडून टाकावा. काही फांद्या पण बाबळीच्या एवढ्या इकडं इकडं खाली झाल्यात ना पावसाच्या ह्याने, ह्या पण तोडून टाकावं लागत्यात. पण दोन चार दिवस पाऊस बंदच नाही, त्याच्यामुळे इकडं कोणच आलं नाही. आणि गवत पण एवढं वाढलंय ना, लय वाढलंय. इथं काय सुद्धा नव्हतं. आता थोड्या दहा पंधरा दिवसांना हे विहिरीच्या कडं इकडं ना चलायसुद्धा येणार नाही, एवढं गवत वाढणार आहे. काळं भंगार पाणी झालंय. उन्हाळ्यात हिरवंगार पाणी होतं. आता जवळजवळ पुन्हा एक दोन पावसाने पुन्हा अजून काही कसं पाझरतंय, टिपके पडायला लागलेत. आता तळ्यात पाणी साचलंय ना, त्याच्यामुळं थोडं थोडं पाझरायला लागलंय पाणी. तर चला बघूया आता घरी जावं वाटतंय मला, कारण कपडे ही बाहेरच आहेत.